नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आज अ, खटावचं भोरकडवाडी फाटी येथे भव्य दिव्य सात बारा ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो, नवमहिंदकेसरी bakasur शंभर टक्के येणार होता, अपडेटसुद्धा दिली होती. त्याच्यानंतर मित्रांनो, bakasurची चर्चा पिंटू शेट मोडक यांच्या कॉकटेलसोबत आणि सदाभाऊ मास्तर रेठरे अ, मैब्यासोबत होती. परंतु मित्रांनो, पायरा आज आपण बघायला गेलो तर शेवाळे आबांचा पाखऱ्या अ, या जोडीसोबतच मित्रांनो bakasurचा पायरा आहे. अ, मित्रांनो, गट क्रमांक अकरामध्ये ही गाडी पळणार होती, मी अपडेटसुद्धा दिली होती आणि गट क्रमांक अकरामध्येच आपला bakasur आणि पाखऱ्या पळताना दिसले आणि या जोडीने खुला असा गटपास केला आहे. सेमीसाठी अ, या जोडीला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच ही जोडी आज फायनलमध्ये राहील आणि मित्रांनो, चांगला असं स्पीड आहे गाडीला, त्याच्यामुळे अ, एक नंबर देखील करू शकतो. तर सेमीला bakasurची गाडी नक्की कोणत्या सेमीत आहे हे मी व्हिडिओमार्फत नक्की सांगेल, तसेच बाकी नंदींसुद्धा अपडेट देईल. तर सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.